नमस्कार मित्रांनो, आपला मित्र Uday lad आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, पण किती? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत नक्की पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची दर पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा मे महिन्यात सोयाबीनच्या दरावरती होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव, या तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर सध्याच्या कंडिशनला प्रथम आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय सुरू आहे हे बघणं गरजेचे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची दर पातळी ही साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काही सकारात्मक गोष्टी घडायला लागल्या, ज्याच्यामुळे एकतीस मे पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव जर अकरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत.
जर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात तेजी आली तर याचा शंभर टक्के फायदा हा देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावाला मिळणार. त्याचबरोबर मे महिन्याचा विचार केला तर मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटणार आहे. त्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा सुद्धा प्रचंड घटणार आहे. सोबतच चीन भारतातून मोठ्या प्रमाणात मे महिन्यात सोयाबीन, सोयातेल, सोयापेंड याची आयात देखील करणार आहे. या सर्व असणाऱ्या घडामोडीमुळे मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आहे. आणि त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजीचा सुद्धा फायदा देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के मिळू शकतो. आणि यामुळे मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण हा प्रश्न उद्भवतो की अखेर मे महिन्यात मग किती बरं वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? जर या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं म्हटलं तर लक्षात ठेवा, सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची दर पातळी ही चार हजार एकशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मे महिन्यात याच्यामध्ये जर दोनशे रुपयांची तेजी येऊन सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार तीनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान स्थिरावली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मायबाप कास्तकार बांधवांनो, साडेचार हजाराच्या वर भाव गेला की तिथं थांबू नका, तिथं सोयाबीनची विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपल्याला आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.